हे बघा, ओम भाऊसाठी आणल्यात ह्या मोसंब्या.
पण ओम भाऊ एवढ्या नाही खाणार आहे, ओम भाऊ एकच खाणार आहे.
ओम भाऊला एकच खायची होती.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, सकाळी उठलो आणि उन्हाला येऊन बसलो. तिथंच एक छोटं कुत्र्याचं पिल्लू दिसलं, ते अन्नाच्या शोधात होतं आणि म्हटलं त्याला काहीतरी खायला द्यावं. मग घरात गेलो आणि त्याला पोळी खायला टाकली. खूपच म्हणजे छोटं होतं ते आणि इथंच आजूबाजूला असेल कुठंतरी. त्याला हे केल्यानंतर मग घरात आलो, आवरलं आणि म्हटलं आता शेतात जायचं आहे. शेतात जायचंच होतं कारण औषध फवारणी सुरू होती, त्यामुळं आखर आहे आमच्याकडं, हे आखर म्हणतात त्याला. तिथं बसलो, त्याच तिथं बसून मग यांची ओम आणि त्यांची वाट पाहत होतो, कारण ते पण येणार होते आज गावाकडं. त्यांच्यासोबत ग शेतात जायचं होतं कारण आज आमचा पार्टीचा प्लॅन होता शेतातच. तर मग अशा पद्धतीनं ते आले आणि त्यांच्यासोबत गाडीवर बसून हे शेताकडे निघालो. आमच्या शेताकडे जाताना रेल्वे ट्रॅक लागतो मध्ये, त्याच्यावर एक पूल बनवलेला आहे, तिथून खालून
हा तुला नाही.
हळू घे बरं का, दुसऱ्या गिअरवरच घे, लय पाणी उडतं अंगावर.
पुलावरून शेताकडे जावं लागतं. तर इथं पाणी साचलेलं असतं दरवेळी. तर मी आणि आम्ही ट्रिपल सीट गाडीवर होतो, या पुलाकडून निघालो पुढं.
आता बंद पडली गाडी अरे बाबा, काही खरं नाही.
नाही पडत.
मागच्या वेळी मी या पुलाखाली आलो होतो तेव्हा मी आणि वडील सोबत होतो.
काही बंद नाही पडत मला.
तर इथं समोरच आम्हाला घोरपड दिसली होती. ती घोरपड या पाईपमध्ये गेली होती.
हो, मग त्या गाडीत काही भरोसा नको.
ती एकदम दचकलो होतो मी अचानक गाडी समोर आल्यामुळं, आणि ती एक आठवण होती. नंतर आम्ही इथून पुढं मग शेतात, इथून जवळच आहे आमचं, म्हणजे घरापासून खूप जवळ आहे गावापासून शेत,
ते टाकीत झालं सोडून.
हा
एक एक सव्वा किलोमीटरचं अंतर असेल,
पुण्यात वापरायला चांगली गाडी आहे ही.
कोणती?
पण रस्ता खूप खराब झालेला आहे, दिस दिसत असेल तुम्हाला.
हा चांगली आहे. अरे लय मजा येते मला तर, लय एन्जॉय करतो मी गाडी चालवताना.
आणि हे रेल्वेचं काम असतं, हे इथपर्यंत चांगलं होतं. आणि नंतर आम्ही पुढं स्पीडनं आलो एकदम म्हणजे शेताजवळ.
वाटेल काही सांगता येत नाही मला.
तर शेतात आल्यानंतर ओ म्हणे इथं पेरूचं झाड आहे, आपण पेरू खाऊया.
आता आम्ही चाललोय पेरू खायला, पण पेरू खायला इतकं पाणी झालेलं इथं.
मग आम्ही सगळे तिघंजणं तिकडं गेलो. सुदर्शन इकडं औषध फवारणी करत होता, तणनाशक.
इकडं मोसंबी आहे आणि आम्ही निघालोय खाली गवत गवत काट्या कुट्यातून. हे मोसंबीचा बगीचा.
पुढं का मोसंबी आहे?
हा चांगली घे, थांब मी सांगतो तुला.
पुढे
एखादी पिकलेली घे ना, चांगली गोड असणार आहे.
बोर्ड काहीच नाही भेटणार. रव्या इथे एक झाडावर डोळ्याला लागलो मागच्या वेळेस माझ्या.
कुठं?
इथंच पाहिजे मोसंबीचं बरं का दमानचा.
आप संभाल के वो फिर से तुमको दगा दे.
तुला लागण म्हटलं मी.
नाही नाही, <laughs> अरे आम्ही लहानपणी मोसंब्या तोडायला जायचो आणि आम्हाला किती रुपये रोज द्यायचे माहिती आहे का?
हम्म.
तीस रुपये, वीस रुपये रोज द्यायचे.
वाव.
आणि तसा रोज किती होता माहिती आहे का तेव्हा?
हां, ओके.
पन्नास रुपये रोज असायचा. पण कोणाचं मोसंबी तोडायची असली ना की आम्ही शंभर एक पोरं तिथं जायचो, चाळीस पन्नास पोरं. मग ते काय करायचे, सगळेच सगळ्यांनाच कामाला लावायचे.
हम्म. हे पाहिजे लागतं हे.
आणि मग वीस रुपये तीस रुपये रोज देऊन कामाला लावायची. पेरू तर काही दिसत नाही.
पेरू आहे का?
हे बघा, ओम भाऊसाठी आणल्यात ह्या मोसंब्या.
पण ओम भाऊ एवढ्या नाही खाणार आहे, ओम भाऊ एकच खाणार आहे.
ओम भाऊला एकच खायची होती, त्यामुळे म्हटलं ठीक आहे.
हम्म. हे बोरबाग किती पडलेले.
बोरांचा सडा,
दमन चाल खाली पाय, एक दोन चांगले पकडून खाऊ खातो.
बोरीचं झाड आहे, पण एवढी गोड नाही आली बोर.
खाल्ले गोडे.
ती बोर लय गोड होती पलीकडची.
आम्ही कोणती खाल्ली होती मग?
अं?
हे काय
मिरच्या चांगल्या आलेल्या यार.
गोड आहे रब्या.
अरे किती मिरच्या, मिरच्या घेऊन जा ओम तू जाताना, लय मिरच्या आलेल्या तोडायला.
हा.
ही आहे आपली विहीर. आता या विहिरीत पाणी का सोडलं असा प्रश्न पडला असेल, तर मोटरचं पाण्याचं प्रेशर खूप जास्त आहे, त्यामुळं पाणीचं प्रेशर कमी करण्यासाठी आपण इकडं पाणी सोडलेलं आहे.
आता एक लग्न
आणि हा आहे आपला गहू. शेतातून घरी जाऊन जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही जालन्याकडे निघालो.
सिल्लोड.
जालन्याकडे निघालो याचं कारण होतं की माझी बहीण आहे, तिला बदनापूरला सोडायचं होतं तिच्या सासरी, कारण ती पण लग्नाला आलेली होती. आणि त्यामुळं मग आम्ही गाडीने मी, ओम आणि सुदर्शन तिघं जालन्याला आलो. जालन्याहून ती जालन्याला थांबलेली होती मावशीकडं, तर तिला तिथून जालन्याला मावशीकडून घेतलं आणि तिच्या घरी नेऊन सोडलं. हे तिचं घर आहे, मस्त निसर्गरम्य वातावरणात तिचं घर आहे शेतात. आणि हे बघा इकडं सगळं म्हणजे जनावरांचा गोठा आहे आजूबाजूला. हे बघा वरती बैलगाडी जाताना दिसतीये. इथं सुदर्शन बसलेलाच होता.
आज मी आलो इकडं रोशनगावला. इथं माझी एक मोठी बहीण राहते आणि तिला सोडवायला आम्हाला यायचंच होतं. तर हे बघा तिचं घर आहे आणि रोडवरच आहे. आणि हे इकडं आलं की खरं म्हणजे शेतीचा आणि शेतातलं घर त्याचा खरा फील येतो. हे बघा पा पाठीमागं बैल आहे, गाय आहे, ट्रॅक्टर, हे घर आहे त्यांचं आणि हा मेन रोड आहे. तर आता इथून निघणार आहे आम्ही. तर आता लग्नाचं सगळं झालंय, आता मलाही जायचं आहे उद्या सकाळी पुण्याला. तर आज बहिणीच्या घरी आलो आणि म्हटलं चला तिला सोडून येऊ आणि मग आता इथून निघणार आहे. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत गुड बाय.
तर मित्रांनो, बदनापूरला बहिणीला सोडल्यानंतर आलोय जालन्याला आणि आता घरी जातोय. दुकानात बसलो होतो थोडा वेळ. आता उद्या सकाळी मला जायचंच आहे पुण्याला, त्यामुळं म्हटलं आता दुकानात थोडा वेळ टाइमपास करावा. इथं सगळ्यांना भेटलो पोरांना आणि आता उद्या सकाळी जाणार आहे. आता भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. आता उद्या जातानाच आता ब्लॉग बनवणारच आहे मी. तोपर्यंत गुड बाय.